मला पण चालवायचं ना, तू कुठे चालवायचं?
हो.
पाऊस आहे रे, चला मध्ये. जय चल मध्ये. दीदी तू ये, चल दीदी. पाऊस चालू आहे तरी चाललेत बाहेर. तुला काय कळत नाही का जीजी, पाऊस चालू आहे, छत्री घेऊन चालले.
वेडा वेडा.
आता तुम्हाला बोलवायचं का त्याला बोलवायचं असं प्रॉब्लेम होतो ना.
आम्ही आलो.
नाव्या, तू बॅग घेऊन चालली? कुठे चालली बॅग घेऊन?
कुठे नाही.
कुठे नाही?
मला हे भेटलं.
स्माइलीस स्माइल्स. जा तुम्ही दोघी खेळा, जा तुम्ही दोघे आहे ना, खेळा इकडे. हा, जयला मी घेऊन येतो, तुम्ही खेळा इकडे, खेळा इकडे तुम्ही.
ते काल खेळत होते ते. हा, तू तिकडे थांब.
मी काळामध्ये हा.
तो जय तिकडे खेळतोय आणि दीदी आणि नाव्या इकडे खेळतोय. पावसात पाऊस चालू आहे तरी चाललंय खेळायचं.
ब्लॅक मध्ये ब्लॅक, मी ब्लॅक.
आणि दीदी आणि जय नाव्या इकडे खेळायला लागले, नाचतात खेळतात. आता घरात गेल्या त्या दोघी. ए जय, चल आता घरात चल, पाऊस आला, चल सायकल ठेव.
काका आला तर तेव्हा जाईल.
हा, पाऊस गेला का मग खेळ. चल ठेव इकडे, चल सायकल साईडला लावून ठेव.
बाबा, एक बार.
नाही, पटकन ये चल. ऐकत नाही तरी एक फेरी मारूनच येतो असं सांगतो तो. <laughs> चालेल, ठीक आहे, येईल आता तो मग. आता पाऊस वाढलाय, चल रे, पाऊस वाढलाय आता, चल जय मध्ये.
पप्पा कुठे गेले? पप्पाच्या.